आज आपण बघणार आहोत सुक्या खोबऱ्याचे लाडू. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे चालणारे पौष्टिक असे आणि त्यासोबतच कंबरदुखीवर उपयुक्त असा उपाय करणारे हे लाडू हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवले जातात. तर यामध्ये आपण सुक्या खोबऱ्यासोबतच बाकीच्या साहित्यांचा सुद्धा वापर केलेला आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर बघा, इथे मी अर्धी वाटी म्हणजे छोटी अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत कट करून. अशाच पद्धतीने आपल्याला बदाम सुद्धा घ्यायचेत आणि पिस्ता सुद्धा घ्यायचा आहे अर्धी अर्धी वाटी. त्यासोबत पांढरे तीळ घ्यायचे दोन चमचे, एक चमचा वेलची पूड घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला एक चमचा खसखस सुद्धा घ्यायची त्यासोबत आणि अर्धी वाटी मनुके घ्यायचे. तुम्हाला आवडत असतील तर घ्या, नाही तर नाही घेतले तरी चालेल. त्यासोबत चार ते पाच चमचे साजूक तूप घ्यायचे. त्यासोबत इथे मी सुक्या खोबऱ्याचा खीस सुद्धा घेतलेला आहे. याला मी मिक्सरमधून फिरवून घेतले. तर तीन वाटी हा सुक्या खोबऱ्याचा खीस आहे. तुम्ही खिसून घेऊ शकता, काही हरकत नाहीये. पण गुळाची जी वाटी आहे त्या वाटीच्या मापाने मी तीन वाटी खीस घेतलेला आहे आणि तीन वाटीला एक वाटी गुळ घेतलेला आहे. गुळ हा चिक्कीचा नसावा, तो साधा किंवा ऑर्गॅनिक चालेल. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, त्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवूयात आणि कढई गरम झाली की मीडियम फ्लेमवरती आपल्याला यामध्ये सुक्या खोबऱ्याचा खीस घालायचा आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सुक्या खोबऱ्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, कारण की सुक्या खोबऱ्याला तेल मनाने सुटतं, त्यामुळे याला तूप वापरण्याची गरज नाही. तर मीडियम टू लो फ्लेमवरती याला सतत हलवत आपण हे परतून घेणार आहोत. तर बघा, याला ब्राऊन थोडासा ब्राऊन रंग येईपर्यंत याला आपण परतून घ्यायचे. तर बघा, आपलं इथे खोबरं व्यवस्थित परतून झाले. आता याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आपल्याला आणि पुन्हा कढई गॅसवरती ठेवायची आणि एकदम बारीक फ्लेम करायची आणि यामध्ये आपण तूप घालायचं थोडंसं आणि यामध्ये काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालायचे आहेत आणि त्यासोबतच यामध्ये आपण मनुकेसुद्धा घालणार आहोत आणि याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर साधारण एक ते दीड मिनिट याला मंद आचेवरती सतत हलवून घ्यायचंय आणि साईडला काढून घ्यायचंय आपल्याला. इथे महत्त्वाची गोष्ट सांगायचं झालं तर याला साईडला काढून घेतल्यानंतर इथे आपण गॅस एकदम बंद करायचा आहे आणि नंतर यामध्ये पांढरे तीळ आणि एक चमचा खसखस घालायची आणि याला थोडंसं तूप घालून परतून घ्यायचे आणि ते आपण इथे ताटामध्ये काढून घ्यायचे लगेचच. आणि तर बघा, सगळं साहित्य एकजीव करायचं आहे व्यवस्थित आणि पुन्हा आपण गॅस चालू करायचा आहे आणि त्याच कढईमध्ये आपण इथे एक वाटी गूळ घालायचा आहे. तर तुम्हाला वाटत असेल की गुळाचा अंदाज येत नाही पाकाचा, तर तुम्ही एक छोटी वाटी म्हणजे साधारण तीन ते चार चमचे यामध्ये पाणी घालू शकता आणि याला व्यवस्थित गूळ विरघळेपर्यंत मिक्स करून घेऊ शकता.
तर बघा, दीड ते दोन मिनिटांनी गूळ विरघळलेला आहे. आता आपण या गुळाच्या पाकाला या ताटामध्ये काढून घ्यायचे आणि इथून पुढची प्रोसेस एकदम फास्ट करायची. तर बघा, यामध्ये आपण वेलची पूड घालायची आणि याला पटकन मिक्स करून घ्यायचे. तर बघा, सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स झालंय आणि हाताला तूप लावायचं आणि लाडू करायला घ्यायचे लगेचच. तर हे जे मिश्रण आहे ते थोडंसं कोमट आहे, गरम आहे तोवरच पटापट याचे लाडू बनवून घ्यायचे. यामध्ये महत्त्वाची टिप सांगायचं झालं तर सुक्या खोबऱ्याचा खिस हा भाजताना व्यवस्थित भाजायचा, घाई अजिबात करायची नाहीये. त्याचसोबत आपण खोबऱ्याचा खिस करण्या अगोदर खोबरं चांगलं स्वच्छ आहे का आणि त्याचा स्मेल येतोय का हे बघायचं, नाहीतर आपले लाडू बिघडू शकतात आणि टिकण्यासाठी सुद्धा जास्त दिवस टिकत नाहीत. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेऊयात. या मिश्रणाला तुम्ही मिक्सरच्या भांड्यामधून काढून सुद्धा याचे लाडू बनवू शकता. तर बघा, पौष्टिक असे सुक्या खोबऱ्याचे लाडू आपले तयार झाले आहेत आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि रेसिपी कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.